दरम्यान आपण तातडीनं जातोय केज न्यायालयाच्या बाहेर.
जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही सकाळी पाहिलं की त्यांचा कुठलाही सहभाग आलेला नाही आहे. आता त्यांनी कुठल्या ग्राउंडवर घेतलं आहे, काय घेतलं आहे, ते काय ॲप्लिकेशन दिलं आहे, आमच्याकडे आणखी कॉपी मिळाली नाही. उद्या त्याच्या प्रत मिळतील आम्हाला, त्यानंतर आम्ही पुढे कायदेशीर ठरवू.
अ, पहिला वाल्मिक कराड यांचा रिमांड उद्या कोर्टामध्ये होईल, कारण प्रोडक्शन वॉरंटसाठी जो अर्ज देण्यात आलेला होता तो मोक्का कोर्टानं अ, मान्य केला, मंजूर केला आणि त्यानंतर प्रोडक्शन वॉरंट.
हो, हां, ते प्रोसिजरल आहे, तो प्रोसिजरल पार्ट आहे. त्यांनी ॲप्लिकेशन दिलं, त्यांना ऑलरेडी एम सी आर दिला आहे म्हणजे एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे. त्यांना उद्या कोर्टात हजर करतील. जे काय उद्या जे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर, आम्ही ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू आम्ही ते.
तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जी डिफेन्सची कोर्टामध्ये मांडत होता त्यावेळेला सुद्धा एकोणतीस जे काही मे महिन्यातली केस होती त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून धरला तो संदर्भ की वाल्मिक कराड यांचं मे महिन्याच्या केसमध्ये कुठेही उल्लेख नव्हता, नाव नव्हतं, तर या गुन्ह्यामध्ये आता कशा पद्धतीने टाकण्यात आलं, हे षडयंत्र आहे.
हो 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 आमचं तेच म्हणणं आहे की एकोणतीसला कुठल्या तरी आरोपीच्या विरोधात एक कंप्लेंट होती आणि जे काही दुसरी फिर्याद झालेली अकरा बाराला, जी सापनाजगरी आताची फिर्याद, त्या त्याचा आणि याचा ह्या गुन्ह्याचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. ओढून ताणून हे कुठंतरी, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला कागदपत्र मिळू द्या, कागदपत्र मिळाल्यानंतर आम्ही पुढची दिशा सांगू तुम्हाला.
नेमकं त्यांना कुठल्या
हे
आता त्याच्यावर नाही, आता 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 आमच्याकडे त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही आहेत.
प्रकरणामध्ये मोका लावलेला आहे? तीनशे दोन मध्ये आहे का खंडणीमध्ये आहे?
उद्या ज्यावेळेस रिमांड मिळेल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात हजर होऊ. रिमांड मिळाल्यानंतर आम्ही बघूया त्याच्यात काय कुठल्या ग्राउंड पुढ ते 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 सी I डींना विचारा ना, मला कसं सांगता येईल ते.
आता पुढची प्रोसेस काय असणार? त्यांना कुठं घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना कधी प्रोड्यूस करणार?
हे षडयंत्र असल्याचा उल्लेख तुम्ही कोर्टामध्ये केला,
काय प्रोसेस काय असेल हे?
हो, आम्ही
नेमकं षडयंत्र का वाटतंय, त्याची कारणं काय आहेत आणि सध्याची बीडमधली परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं?
त्याचं कार त्याचं कार त्याचं कारण असं त्याचं कारण असं की एकोणतीस, त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकराला यांना ही खंडणी मागितली गेली. एकोणतीस अकरापासून अकरा बारापर्यंत कुठलीही त्याच्यामध्ये तक्रार नाही आहे आणि या संदर्भात मेमधली एक तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वाल्मिक कराडाचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. हे फक्त ओढून ताणून पुन्हा काहीतरी नाव इन्क्लूड करायचं असं आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. ते बघूया पुढं काय होईल ते, पुढं जसं जसं चालेल कायदेशीर प्रक्रिया होईल त्या दृष्टीने सांगू आम्ही तुम्हाला.
उद्याच्या रिमांडसाठी डिफेन्स चे मुद्दे प्रमुख
आता रिमांडसाठी डिफेन्स आमच्या, मी तुम्हाला ते सांगितले की आमच्याकडे रिमांड त्यांनी का मागणार आहे, त्यांचा कुठल्या आधारे त्याच्यामध्ये नाव इन्क्लूड केलेलं आहे, या संदर्भात आमच्याकडे आता कुठलीही माहिती नाही, कुठले कागदपत्र नाही आहेत.
आता ते एस I टीच्या ताब्यात असतील का सीआयडीच्या ताब्यात असतील?
जे उद्या आल्यानंतर ते तेच म्हणलं तुम्हाला की आम्हाला ह्या संदर्भात कुठलीही आता तरी माहिती नाही, कारण ज्यावेळेस प्रोडक्शन दिलं जातं त्यावेळेस आम्हाला कुठल्याही आरोपीला त्याच्यामध्ये वाईस नसतो. ज्यावेळेस रिमांड आणलं जाईल त्यावेळेस आम्ही उद्या त्याच्यामध्ये बघू काय सांगायचं ते.
मात्र मोक्का अंतर्गत कशा पद्धतीने हे केलं गेलं आणि आज जे अ, अ, स- हजर करण्यात आलं होतं, जे एस I टीनं जे काही दावे केले की आता गुन्ह्याच्या संदर्भात काही हात आहे का, कट आहे का,
ते कुठलंही सकाळी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असं सांगितलेलं गेलं की आम्हाला ह्या एकशे तीन बी एन एसमध्ये जे खुनाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात चौकशी करण्यासाठी पोलीस कस्टडी मागितलेली होती. त्यामुळे आत्तापर्यंत तरी तसं कुठलंही त्यांचा सहभाग आलेला नव्हता आणि सहभाग नाही आहे. त्यांनी कुठल्या आधारे त्याच्यामध्ये घेतलेला आहे ते आम्ही आता सांगण्या वगैरे, ज्यावेळेस कागदपत्र कोर्टातून आम्ही काढू त्यानंतर पुढची प्रक्रिया सांगण्यात येईल.
तर आजची मोक्काची काही कारवाई झाली का आज?
एक
आज?
तेच सांगतो तुम्हाला, आज आमच्या संदर्भात आम्हाला त्या कुठलीही माहिती नाही आहे, मोका संदर्भात काही कागदपत्र आमच्याकडे नाही आहेत.
सी आय डीने जे काय प्रोडक्शन दाखल केलं त्या प्रोडक्शनच्या बेसवर मोका कोर्टानं त्यांना प्रोडक्शन मंजूर केलेलं आहे, एवढंच फक्त आज सांगू शकतो.
अ, खंडणीची ज्यावेळी सुनावणी सुरू होती त्यावेळी आणखी एक मुद्दा सीआयडीने महत्वाचा मांडला, तो म्हणजे वाल्मिक कराड यांच्या नावे किती मालमत्ता आहे, त्यांच्या व्यतिरिक्त त्यांची मालमत्ता आणखी कोणाच्या नावावरती आहे, भारतात आणि भारताच्या बाहेर किती गुंतवणूक आहे हे आम्हाला तपासायचं आहे.
ओके,
त्यावेळी तुम्ही म्हटलं की या गोष्टींसाठी पोलीस कोठडी आवश्यक नसते.
हो बरोबर आहे ना. मग तेच सांगितलं की एखाद्या कुठल्याही माणसाची प्रॉपर्टी आहे, तुम्हाला एकाच क्लिकवर हे सगळी प्रॉपर्टी क्लिअर होऊन जाते, त्याच्यामुळे त्यासाठी पोलीस कस्टडी आवश्यक नाही आहे हे आमचा युक्तिवाद कोर्टानं ग्राह्य धरला, त्यामुळे पोलीस प्रोटेक्शन पोलीस कस्टडी दिलेली गेलेली नाही ती. त्यामुळे आता पुढच्या गुन्ह्यामध्ये ज्या एकशे तीनमध्ये त्यांना ज्यावेळेस दाखवलेलं आहे ते कागदपत्र आल्यानंतर आम्ही ठरवू पुढचं काय कारवाई करायची ते कायदेशीर.
हत्येच्या केसमध्ये आरोपी बनवल्याला चॅलेंज करणार पुढच्या कोर्टामध्ये?
कागदपत्र आल्यानंतर पुढची दिशा सांगू. आता ते
Okay
मोकाची कारवाई ही योग्य वाटते किंवा काय?
माझ्याकडे सध्या त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही आता.
okay sir, okay, thank you, thank you sir, thank you.
चला, thank you.
Roll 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 roll. Valmik.